आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज बीड. केज तालुक्यातील जिवाची वाडी ते येवता लमान तांडा केज डांबरी रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुदंडा यांच्या शुभ हस्ते काही दिवसापूर्वीच करण्यात आले होते. परंतु भाजपाचे ज्येष्ठ नेते यांनी भूमिपूजन केलेल्या रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे केलेले असून या रस्त्याचे काम करणाऱ्या गुत्तेदारांवर वरदहस्त कोणाचा आहे असा सवाल या भागातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील जिवाची वाडी ते येवता लमान तांडा केज डांबरी रस्त्याच्या कामासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सदरील रस्त्याचे काम हे सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून मागील पंधरा दिवसांपूर्वी सदर रस्त्याचे काम थातुरमातुर करण्यात आलेले आहे असे या भागातील नागरिकांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांनी संबंधित कामाची संबंधित विभागाकडे तक्रार केली आहे, परंतु संबंधित विभागाकडून कसल्याच प्रकारची कामाची दखल घेतली नाही. स्थानिक नागरिकांनी व काही लोकप्रतिनिधी सदरील कामाच्या विरोधात संबंधित कार्यालयाकडे लेखी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या आधारे दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमच्या प्रतिनिधींनी सदर रस्त्याच्या कामाची शहानिशा केली असता रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांच्या टायरने रस्ता उखडलेला आढळून आला व सदरील रस्ता हा कमी जाडीचा असून रस्त्यावर वापरलेले मटेरियल हे ऑइल मिश्रित असल्याचे निदर्शनास आले. सदरील रस्त्याचा काही भाग हाताने आमच्या प्रतिनिधींनी उकरून पाहिला असता रस्त्यावर केलेले काम हे हाताने उकरून निघत आहे. सदरचा रस्ता हा हाताने उकरत आहे तर तो वर्दळीत कसा काय टिकणार असे जाणारे येणारे नागरिक देखील यावेळी आमच्या प्रतिनिधींशी स्पष्ट बोलत होते. आमचे प्रतिनिधी हे सदरचा रस्ता उकडून पाहत असताना असे निदर्शनास आले की रस्त्यावर उगवलेल्या गवतावर ऑइल मिश्रित मटेरियल टाकून रस्त्याचे काम झाल्याचे निदर्शनास आले. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबेजोगाई व उपजिल्हाधिकारी उपविभाग अंबेजोगाई यांना या कामाची लेखी तक्रार केली असता अद्यापही कसल्याच प्रकारची कार्यवाही केली नसल्याचे दिसून येत आहे. आमच्या प्रतिनिधींनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग केजचे इंजिनियर विशाल कोळगे यांना मोबाईल दूरध्वनीवरून संपर्क केला असता ते आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले की या रस्त्याची जाडी एक इंचापेक्षा कमी आहे व रस्त्यावर वाहनांचे ब्रेक मारल्याने रस्ता उकलत आहे. सदरील रस्त्याचे काम केल्यानंतर त्याला सेट होण्यासाठी वातावरणावर अवलंबून असते. थंडी असेल तर रस्ता लवकर सेट होत नाही, ऊन असल्यास लवकर सेट होतो असे विशाल कोळगे इंजिनियर यांचे म्हणणे आहे.
तसेच आमच्या प्रतिनिधींनी प्रश्न विचारला असता इंजिनियर विशाल कोळगे हे उडवाउडवीची उत्तरे देत टाळाटाळ करत होते. सदर रस्त्याच्या कामासंदर्भात काही लोकप्रतिनिधी व स्थानिक नागरिकांनी तक्रारी देऊनही वरिष्ठ स्तरावरून कारवाई होत नसल्यामुळे सदरील विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाठबळ मिळते काय, अशी चर्चा स्थानिक नागरिकातून ऐकण्यास येत आहे. वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी हे सदर कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदारावर कारवाई करतील काय, याकडे स्थानिक नागरिकांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड केज.
आपण पाहताय जिवाची वाडी लमानतांडा चार कोटीचा रस्ता काही दिवसापूर्वी आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा काकाजी यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. सदरील कामात घोटाळा भ्रष्टाचार होतोय आणि हे दाखवण्याचं काम काही ग्रामस्थांनी केलं आणि त्या ग्रामस्थांना त्यांच्या बातम्या लागल्या आणि त्या बातमीच्या संदर्भ घेऊन आम्ही मळेकर साहेब यांना याची चौकशी केली असता मळेकर साहेबांचं असं म्हणणं आलं की रस्ता सेट होण्यासाठी चार दिवस लागतात आणि ते चार दिवसानंतर आम्ही आज दहा दिवसानंतर मी आज ह्या रस्त्यावर आलोय आणि रस्त्याची पाहणी करतोय. तर आहे बघू शकता आपण, रस्त्याला जाडी नाहीये रस्त्याची आणि तो रस्ता हातानंच उकरतोय. मग आज शासन आणि प्रशासनामध्ये काय चाललंय हे आपण इथं पाहू शकतोय. शा त्याच्यात जाडी तर नाहीच आहे, आपण पाहताय, आणि जाडी नसून खाली मोठाली दगड पण भरलेले आहेत. तर हा चाललेला भ्रष्टाचार कधी थांबणार हेच या गावकऱ्यांच्या वतीने आम्ही आज इथं साईटवर येऊन पाहतोय. पहा ही जाडी किती आहे, एक इंच सुद्धा नाही. असं असंख्य ठिकाणी रोडवर मोठाले खड्डे पडलेले आहेत. आपण पाहताय सर्व रस्ता हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि यावर काही प्रशासन दखल घेईल का हेच पाहणे आज गरजेचं आहे.
हे बघा, हे खड्डे सगळे. पहिलं आहे ते काहीच राहिलं नाही. पहिल्या जागेवर गेलं पार बुडाला. बघा हे खड्डे.
किती दिवस झाले काम होऊन? किती दिवस झाले?
आ, पंधरा दिवस झाला हो काम होऊन ह्याला. हे बघा, हे बी बी ची खडी उडी पडली सगळी. हे बघा हे. ए बघ खड्डे, मग जुने दगड उडे पडले. हे काय काम आहे का असले?
या कामाचे इंजिनियर सांगतात की आठ दिवस झालं तर अं, हे सेट होतंय. आता ह्याला किती दिवस झाले?
कशाचं सट व्हायचं? हे प- सगळंच उकललंय.
जुन्या रस्त्याला रस्ता लागला म्हणा, नवं गेलं का नाही?
जुन्या हा जुन्या रस्त्याला रस्ता लागला. हे दिसतोय का होय खडी घ्यावं कुणी आलं तरी काहीच राहिलेलं नाही. हे दिसतंय घ्यावं हे. घ्यावं हे. काय हे?
असं असं किती ठिकाणी झालंय असे रस्त्याचं?
हा, लय जागेवर असलंच आहे. जागोजाग असलीच आहे. मग कुठं चांगलं उली तिली कोण असलंच आहे. तेव्हा काय खड्डा आहे इथं. ठीक आहे खड्डा. हा या या हे डांबरी गुत्तेदार जागावर डांबरी. तेव्हा हे खड्डा. ठीक आहे. हे तर सगळा खड्डाच खड्डा. हा जुनं सगळं उड.